या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
सोलापूर मुंबई सिद्धेश्वर एक्स्प्रेस रेल्वेमधून पाच कोटींचे सोने लंपास. सोलापूरहून मुंबईला जाणाऱ्या सिद्धेश्वर एक्सप्रेसमधील एका प्रवाशाच्या बॅगमधून सुमारे पाच कोटी रुपये किमतीचे पाच किलो सोने चोरीला गेल्याची घटना घडली. सहा ते सात डिसेंबरच्या मध्यरात्री सोलापूर ते कल्याण स्थानकादरम्यान ही चोरी झाल्याची फिर्याद रेल्वे पोलिसांकडे नोंद झाली आहे. अभय कुमार जैन, राहणं गोरेगाव, मुंबई हे त्यांच्या मुलां मुलीसोबत ए सी कोच ए एक बर्थ क्रमांक एकावन्न एकोणपन्नास मध्ये प्रवास करत होते. सोबत दोन ट्रॉली बॅग होत्या, ज्यामध्ये अंदाजे पाच किलो सोने होते. बर्थच्या खाली लॉक करून ठेवले होते. सात डिसेंबरला कल्याण स्थानकाजवळ पोहोचण्यापूर्वी जैन यांना जाग आली. त्यावेळी बॅग जागेवर नसल्याचे त्यांना लक्षात आले. त्यांनी त्वरित तिकीट निरीक्षक विक्रम मीणा यांना संपर्क केला. रेल्वे मदत सेवेलाही माहिती दिली. सकाळच्या सुमारास गाडी दादर स्टेशनवर पोहोचल्यावर आर पी एफ कर्मचाऱ्यांनी जैन यांची तक्रार ऐकली. तातडीने प्राथमिक चौकशी करत तिकीट निरीक्षकांच्या अहवालाची नोंद घेण्यात आली. घटनेचं ठिकाण कल्याणजवळ असल्याने दादर आर पी एफ आणि जी आर पीने जैन यांना पुढील कार्यवाहीसाठी कल्याण जी आर पीकडे पाठवले. पुणे आणि सोलापूर विभागांना घटनेची माहिती देण्यात आली. कल्याण जी आर पी तपास करीत आहेत.